खेडदिगर ते आंबापूर रस्त्यासाठी गावकऱ्यांचे रास्ता रोको आंदोलन. बांधकाम विभागाच्या लेखी पत्रानंतर आंदोलन स्थगित. खेडदिगर ते आंबापूर रस्त्याच्या कामात गेली सात महिने ठेकेदाराचा मनमानी कारभार बंद करा, रस्त्याचे काम तात्काळ सुरू करा, रस्त्याचे दर्जेदार काम करा, रस्त्याचे निकृष्ट काम बंद करा अशा मागण्यांसाठी खेडदिगर बिलाडीसह मुबारकपूर, गणोर, बहिरपूर, खरगोण, आडगाव, आंबापूर येथील सरपंच व गावकऱ्यांनी खेडदिगर ते आंबापूर येथील रस्त्यावर खेडदिगर खेतिया फाट्याजवळ दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता रास्ता रोको आंदोलन केले. रस्त्यावरील खड्ड्यांमुळे अपघातात दोन प्रवाशांचा मृत्यू व अनेक लोक जखमी झाले. ठेकेदार की मनमानी नहीं चलेगी करा, रस्त्याचे दर्जेदार काम झालेच पाहिजे, खेडदिगर ते आंबापूर रस्त्याचे काम झालेच पाहिजे, या बांधकाम विभागाचे करायचे काय अशा जोरदार घोषणा आंदोलनकर्त्यांनी दिल्या. या आंदोलनात गणोर, खरगोण, मुबारकपूर, आडगाव येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, गणोरचे लोकनियुक्त सरपंच राहुल रावताळे, देवसिंग निकुम, अनिल रावताळे, राहुल रावताळे, भारत आहेर, जितू रावताळे, देवा पवार, कैलास ठाकरे, अनिल जाधव, संजय खर्डे, तुळशीराम भोसले, नारायण भोसले, सागर रावताळे, अंबरसिंग रावताळे, प्रेमचंद रावताळे, गणपत पावरा, अंजली रावताळे, जायली निकुम आदी कार्यकर्ते आंदोलनात सहभागी झालेत. उपविभागीय अधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा यांचे लेखी पत्र मिळाल्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आले. पाच ते सात महिन्यांपूर्वीच या रस्त्याचे खोदकाम करण्यात आले होते. ठेकेदाराच्या अडचणीमुळे काम बंद होते. ठेकेदाराकडून योग्य रीतीने व चांगल्या पद्धतीने काम करून घेण्यात येईल व कोणतेही दुर्लक्ष व दिरंगाई होणार नाही याबाबत काळजी घेण्यात येईल असे बांधकाम विभागाकडून लेखी पत्र आंदोलनकर्त्यांना देण्यात आले. आंदोलनाची दखल घेऊन रस्त्याचे काम सुरू करण्यात आले आहे. त्यामुळे आंदोलनकर्त्यांनी समाधान व्यक्त केले. India Times twenty four into सेव्हनसाठी मनोज बिरारी यांचा रिपोर्ट.
करा.
पूर्ण करा, पूर्ण करा.
ठेकेदारावर कारवाई झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
ठेकेदारावर कारवाई झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
खेडदिगर ते आंबापूर रस्त्याचं काम पूर्ण करा.
पूर्ण करा, पूर्ण करा.
खेडदिगर ते आंबापूर रस्त्याचं काम पूर्ण करा.
पूर्ण करा, पूर्ण करा.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
ठेकेदार की मनमानी नहीं चलेगी.
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी.
ठेकेदार की मनमानी नहीं चलेगी.
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी.
ठेकेदार की मनमानी नहीं चलेगी.
हम हमारा हक मांगते.
नहीं किसी से भीख मांगते.
अरे हम हमारा हक मांगते.
नहीं किसी से भीख मांगते.
रस्त्याचं काम पूर्ण करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. अरे रस्त्याचं काम पूर्ण करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
अरे रस्त्याचं काम पूर्ण करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
रस्त्याचं काम पूर्ण करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
मनमानी नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
ठेकेदार की मनमानी नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
ठेकेदार की मनमानी.
ठेकेदार की नहीं चलेगी.
चला चला चला. नहीं चलेगी, नहीं चलेगी.
ठेकेदार की मनमानी नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
खेडदिगर ते आंबापूर रस्त्याचे काम पूर्ण करा.
पूर्ण करा, पूर्ण करा.
खेडदिगर ते आंबापूर रस्त्याचे काम पूर्ण करा.
पूर्ण करा, पूर्ण करा. ठेकेदार की मनमानी नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
अरे, ठेकेदार की मनमानी नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
रस्त्याचे निकृष्ट काम करणाऱ्या ठेकेदारावर कारवाई झालीच पाहिजे.
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
मनमानी कारभार करणाऱ्या ठेकेदारावर कारवाई झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
मनमानी कारभार करणाऱ्या ठेकेदारावर कारवाई झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
अरे, या ठेकेदाराचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
अरे, या ठेकेदाराचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
अरे, या बांधकाम विभागाचं करायचं काय?
वरती पाय.
अरे, या बांधकाम विभागाचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
रस्त्याचे दर्जेदार काम पूर्ण करा.
पूर्ण करा, पूर्ण करा.
रस्त्याचे दर्जेदार काम झालेच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालेच पाहिजे.
खेडदिगर ते आंबापूर रस्त्याचं काम पूर्ण करा.
पूर्ण करा, पूर्ण करा.
अरे, खेडदिगर ते आंबापूर रस्त्याचं काम पूर्ण करा.
पूर्ण करा, पूर्ण करा.
ठेकेदार की मनमानी नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
अरे, ठेकेदार की मनमानी नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
रस्त्याचे दर्जेदार काम झालेच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
अरे, रस्त्याचे दर्जेदार काम झालेच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
रस्त्याचे निकृष्ट काम करणाऱ्या ठेकेदारावर कारवाई झालीच पाहिजे.
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
रस्त्याचे निकृष्ट काम करणाऱ्या ठेकेदारावर कारवाई झालीच पाहिजे.
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
अरे, या ठेकेदाराचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
अरे, या ठेकेदाराचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
खेडदिगर ते आंबापूर रस्त्याचं काम पूर्ण झालेच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
या गाडीचा ड्रायव्हर आहे खेडदिगरहून मी. तर दादा, रस्ता दुरुस्त व्हायला पाहिजे. खेडदिगरहून तर गणोरपर्यंत पुरा कोणलाही गाडीचं नुकसान होतं, पॅसेंजर येणार जाण्यास त्रास होतो. तर व्यवस्था करायला पाहिजे क्लिअर, व्यवस्थित रस्ता बनायला पाहिजे. गाव गावकरींना त्रास नाही व्हायला पाहिजे दादा. धन्यवाद.
हा, चालू.
आंबापूर ते खेडदिगर रस्तो आठ महिना गया, एक खोदकाम करते ने डेगे डेगे मेकदेल्या वाटे ॲक्सिडेंट होईतला, माणे दुई तीन मर गया ॲक्सिडेंट में. काय काय गयो वारंवार बांध बांधकाम विभाग हो ऊर्जा पेन काय प्रत्येक समय करून बोलीन पूण आज लोक काही नाही करतला. जो एमी कोण्या हंड रहे खुतूर मुतूर मोठो कालू पुढारी ध्यान नाही देतलो, पुढारी ध्यान देतला ते अधिकारी आराम करतला. तिनार करता यो आंदोलन छेने आव्यो एने जहाँ लोगन यो रस्ता काम बराबर नहीं ने तहाँ लोगन आमर मानगोड करता रही છે એને એની ऑफिस समजाईन ऑफिस बंद करणे છે इंद्रा.
विनंती स. हा, आणि आमला आई काम जल्दी में जल्दीच होना જોઈએ. हा, रुकावट ना होना જોઈએ. आमला सत्य माय बहीण स कामला रस्ता टनाटन बांधीन ना रो- चालू करी देवा ये काम. हा बेटा.
नमस्कार. आज आम्ही इथे आंबापूर ते खेडदिगर ह्या रस्त्याच्या मागा मा- मागणीसाठी रस्ता आंदोलन करत आहोत. रस्ता आंदोलन करण्यासाठी गणोर, खरगोण, आडगाव, आंबापूर, मुबारकपूर येथील सरपंच सहित आम्ही सर्व ग्रामस्थाच्या व सर्वांच्या मदतीने आम्ही आज रस्ता रोको आंदोलन इथे करीत आहे. मागील सहा महिन्यापासून रस्त्याच्या कामाला सुरुवात करण्यात आली होती, पण मध्यंतरी रस्त्याचे काम हे चालू न केल्यामुळे अनेक लोकांचा अ, जीव गेला आणि रस्त्यात जसे तसे खड्डे पडलेले आहेत. मटेरियल टाकून सहा महिन्यापासून रस्त्याच्या कामाला सुरुवात करण्यात आली नाही. त्यामुळे परिसरातील व इतर येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांचा खूप त्रास होत आहे. मध्यंतरी दोन अपघात झाले होते, त्यात दोन जीवितहानीसुद्धा झालेले आहे. राणीपूर येथील एक नवयुवक अ, तरुणींचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. त्याच्यासाठी आम्ही वेळोवेळी अ, बांधकाम विभागाला पत्रव्यवहार करून सुद्धा त्यांनी कामा काम करून दिले नाही किंवा कामाची दखल घेतली नाही. त्यासाठी आम्हाला आज रस्त्यावर उतरून आंदोलन करावं लागत आहे. ही दुःखाची बाब आहे की एका रस्त्यासाठी आम्हाला आनंद हे आंदोलन करावं लागत आहे. अजून किती लोकांचे निष्पाप जीव घेतील हे लोक? जर रस्त्याचं काम लवकरात लवकर पूर्ण करा आणि जे काम सुरू आहे ते कामसुद्धा निकृष्ट दर्जाचे होत असून ते चांगले दर्जाचे काम व्हायला पाहिजे, असं आमची परिसरातील व सर्व सरपंचांची आमची मागणी आहे. हे काम जर लवकरात लवकर पूर्ण नाही झालं तर याच्यापेक्षा आम्ही तीव्र आंदोलन छेडू.